नमस्कार. narayandharap यांची bhaykatha चेटकीण. गेल्या भागात आपण पाहिलं की ती काळ्या डोळ्याची पांढऱ्या बुबुळाची जी लहान मुलगी होती ती रघुमामा म्हटला की अरे ही तर मथी आहे. आणि रखमाला जेव्हा विचारलं तेव्हा ती तर म्हणाली की ही माझी मुलगी नाहीच. मग आता कथा कुठे वळते आणि कशी वळते ते आपण बघूया पुढल्या भागात. खोलीतला दिवा मालवून सोनाली जिन्याने भराभर खाली आली. या क्षणी तर तिला एकटं राहायला नको होतं, कुणाची तरी सोबत हवी होती. ती स्वयंपाकघरात आली. स्वयंपाकघरात आई होती. संध्याकाळच्या जेवणाची पानच घेत होती. सोनाली टेबलाजवळच्या एका खुर्चीत बसली. टेबलावर मध्यभागी डबे ठेवले होते. बहुधा मामीने बरोबर दिलेले असावेत. त्यातला एक डबा तिने उघडून आत पाहिलं. आत तपकिरी रंगाच्या खांडवीच्या वड्या होत्या. त्यातलीच एक घेऊन सोनालीने वडीची चव घेतली. रवाळ, खुसखुशीत आणि चविष्ट. ती वडी संपल्यावर तिने डब्यातून आणखीन एक वडी काढली. आईचं तिच्याकडे लक्ष होतं. आताच वड्या खात बसशील तर जेवणार कायस? आईने विचारलं. जेवताना मला वाढू नकोस, आता भुकेपोटीत छान लागतायत. बोलावू का बाई जेवायला? रखमानं विचारलं. बोलाव, आई म्हणाली. पाच सात मिनिटातच बाबा आणि रघुमामा स्वयंपाकघरात आले. टेबलाच्या कडेची फ्रीज जवळची जागा रघुमामाची आवडती आणि ठरलेली जागा. जेवण चाललेलं असताना डाव्या हाताने फ्रीज उघडून त्यातून कधी लोणचं, कधी लिंबू, कधी नारळाचा किस, कधी साईचं दही असं काही काही काढायची त्याला सवय होती. सोनाली त्या चौघांच्या वागण्याचं निरीक्षण करीत होती. त्यांच्या वागण्यात कोणताही नाटकीपणा नव्हता, खरोखरच नैसर्गिकपणा होता. तिच्यासाठी चढवलेले हे मुखवटे नव्हते. त्या दुसऱ्या घराची वस्तुस्थिती त्यांनी गृहीत धरली होती. आतापर्यंत त्यांना काही वेडावाकडा अनुभव आला नव्हता, यापुढेही येणार नाही अशी समजुतीवर त्यांचा दिनक्रम चालू होता. पण आजी आता नव्हती हा एक मोठा बदल त्यांच्या ध्यानात नव्हता का? आजीच्या नसण्यानं परिस्थितीत काय फरक पडणार आहे? आजीच्या नसण्यानं परिस्थितीत काय फरक पडणार आहे याची त्यांना कल्पना नव्हती का? नव्हती असं त्यांच्या वागण्यावरून दिसत होतं. वरती खोलीत असताना तिने मनाशी ठरवलं होतं, आता जेवताना सगळेजण एकत्र आले की ते फोटो त्यांच्यासमोर ठेवायचे, मग पाहायचं काय होतं ते. पण आता तिला वाटायला लागलं ही वेळ त्यासाठी योग्य नाही. रखमाला जशी एकटी गाठून विचारलं तसं बाबांना, मामाला, आईला एकटं एकटं गाठून विचारायला हवं. काही अपवादाने तिला एका अनोख्या अविश्वसनीय सृष्टीचं दर्शन झालं होतं. पण त्याचा अर्थ असा नाही की तिला त्या दृश्याचा अन्वयार्थ लागला होता. ती संपूर्ण अनानुभवी होती. मागाहून तिला वाटलं फार छान झालं आपण तो विषय काढला नाही ते. जेवण झाल्यावर सगळेच बाहेरच्या हॉलमध्ये जमले होते. मामाने श्रीवर्धनहून गेल्या दोन तीन दिवसांची वर्तमानपत्र आणली होती. बाबा आणि रघुमामा वर्तमानपत्र चाळण्यात दंग होते. आई टीव्हीवरचा काहीतरी कार्यक्रम पाहण्यात दंग झाली. तिथल्या एका कोऱ्या कागदावर सोनाली तिच्या बॉल पेनने रेखाकृती चितारत होती. चित्रकलेचं तिचं ज्ञान साधारण एलिमेंटरी परीक्षेच्या योग्यतेचंच होतं. आताचं रेखाटन म्हणजे अगदी निव्वळ वेळ घालवण्यासाठीचा चाळा होता.
रखमा आत जेवण करत होती. त्यानंतर ती मागची आवराआवर करील. सर्वजण आपापल्या कार्यक्रमात व्यग्र झाले. सोनालीचा पेन धरलेला हातही कागदावरून फिरत होता. खरं तर तिचं लक्ष रेखाटनात नव्हतंच. गेल्या दोन तीन दिवसातल्या अनेक आश्चर्यकारक घटनांचा विचार तिच्या मनात येत होता. मधून मधून तर तिची नजर हाताखालच्या कागदावरून वर जात होती, पण हाताचं रेखाटणं चालूच होतं. मध्येच घड्याळाच्या साडेनऊचा टोला पडला. धक्का बसून सोनाली एकदम भानावर आली. कागदावर इतका वेळ सफाईने फिरणारा हात थांबला. तिचं लक्ष नसलं तरी हाताने कागदावर वेड्यावाकड्या रेघोट्या मारल्या नव्हत्या. कागदावर एक चेहरा साकार झाला होता. एक वृद्ध चेहरा, त्वचा सुरकतलेली, डोळ्यांभोवती तर सुरकुत्यांचं जाळं, वरचे केस विरळ झालेले, मागे त्यांची एक लहानशी गाठ मारलेली. सोनाली त्या चेहऱ्याकडे पाहतच राहिली. तिने तर हा चेहरा काढला नव्हता. तिच्यात त्या दर्जाचं कौशल्यही नव्हतं. वय झालं तरी नितळ वाटणारे डोळे, पातळ तरतरीत नाक, दात नसल्याने आत गेलेले ओठ, मानेमागच्या जाड जाड शिरा. सोनालीला सारखं वाटलं होतं हा चेहरा ओळखीचा वाटतोय. मग ती सरळ उठली आणि बाबांच्या समोर जाऊन उभी राहिली. त्यांनी मान वर करताच तिने तो चित्राचा कागद पुढे केला. आधी त्यांनी त्यावरून एक साधी नजर टाकली आणि मग ते एकाएकी ताट उठून बसले. कागदावरचं चित्र नीट न्याहाळून पाहू लागले. अगं सोने, ही तर आई, तुझी आजी, ते म्हणाले. बाबांचे शब्द इतक्या मोठ्याने उच्चारले गेले की आई, रघुमामा आपलं काम सोडून बाबांच्या जवळ आले. बाबांनी आधी तो कागद आईच्या हातात दिला. तिने तो पाहून रघुमामाच्या हातात दिला. मान हलवत रघुमामा म्हणाला, कमाल आहे, काय हुबेहूब उतरलाय. मग सोनालीकडे वळला. सोने, कमाल आहे, तू एवढी चांगली आर्टिस्ट असशील याची आम्हाला कल्पना नव्हती ग. त्यांचं संभाषण ऐकून गोंधळात पडलेली सोनाली म्हणाली, मामा, मी कुणी आर्टिस्ट वगैरे नाही आणि या चित्रातला चेहरा माझ्या अजिबात ओळखीचा नाही. असं कसं म्हणतेस? अगं तूच तर काढलेस ना आत्ताचं हे चित्र. माझ्या हातून काढलं गेलं हे खरंय, पण माझं लक्ष चित्रावर मुळीच नव्हतं. माझ्या मनात वेगवेगळे विचार चालले होते. इकडे हात कागदावर काहीतरी रेघा मारीत होते. तुझा स्वतःचा तरी यावर विश्वास बसतो का की न पाहता, लक्ष न देता हातानं कागदावर असं चित्र रेखाटलं जाईल? गोष्ट विश्वास ठेवायला कठीण आहे खरी, सोनाली म्हणाली. पण मी सांगते त्यावर विश्वास ठेवा. एखाद्या चित्राची कामचलाऊ नक्कल मी करू शकेन, पण पण या चेहऱ्यातला तो एक जिवंतपणा, छे, ते तर माझ्या अगदी अवाक्याबाहेरच आहे. पण गोष्ट झाली ना, हो ना? रघुमामा हलक्या आवाजात म्हणाला. त्याचा आवाज गंभीर होता, लक्ष वेधून घेणारा होता. कोणतीही घटना निरर्थक नसते. त्या घटनेमागे काहीतरी कारणं असतात किंवा त्या घटनेचा काहीतरी परिणाम व्हायचा असतो. तो गप्प बसला, पण सारेजण त्याच्या पुढच्या शब्दांची वाट पाहत होते. सोने, तुझ्याजवळ ते फोटो आहेत ना? सोनालीने मानेनेच हो अशी खूण केली. दाखव या दोघांना. सोनालीने जीन्सच्या खिशातून ते चार फोटो काढले आणि बाबांच्या हातात दिले. हे काय फोटोचं प्रकरण?
असं म्हणत बाबांनी फोटो हातात घेतले, पण त्यातले एक दोन पाहताच अरे बापरे असं म्हणत ते एकदम ताठ उठले. सोनालीने आई बाबांसाठी त्या फोटोंची जन्मकथा पुन्हा एकदा सांगितली. बाबा, तुम्हाला ही मथुरा आठवते? ओळखता येते? हो, चांगली आठवते. अहो, इतक्या वर्षानंतरही आठवते. घसा साफ करत रघुमामा म्हणाला. <clears throat> Sonali, त्या घरात जे काही वावरतं त्याने आपला एक चेहरा दाखवलाय. नवल नाही, बिचारी भीतीने गर्भगळीत झाली ती. खरं तर ती माझ्याबरोबर इथे वाडीवर परत आली याचं मलाही नवल वाटतं, कौतुकही वाटतं. ते एक अभद्र दर्शन झालंय. जरा वेळ थांबून रघुमामा म्हणाला, ही त्या नाण्याची दुसरी बाजू आहे. हा चेहरा तिच्या आजीचा आहे. जसं त्या घराने आपलं एक अभद्र रूप दाखवलं होतं, तसं आजीने आपलं शांत धीर देणारं रूप दाखवलंय. मला स्वतःला तरी या घटनेत भिण्यासारखं काही वाटत नाही. उलट मनाला जरा धीरच आलाय. जरा वेळ थांबून मग रघुमामा म्हणाला, कदाचित मला माझे विचार शब्दात नीट मांडता आले नसतील, पण त्यांची दिशा ध्यानात घ्या. तुम्ही विचार करा, एक मात्र अगदी अगदी नक्की, यात वाईट, धोकादायक, काळजी करण्यासारखं काहीच नाही. सोनालीला नवल वाटलं होतं, हे सगळे या अविश्वसनीय गोष्टी इतक्या शांतपणे कशा स्वीकारतात? वर्षानुवर्ष रिकाम्या ओसाड घरात काहीतरी वावरत असतं काय? कसलीही कल्पना नसताना हाताने कागदावर एखादा चेहरा रेखाटला जाणं काय? ही कसली मानसिकता होती? पण यासाठी माझीच निवड का झाली? सोनाली विचारणार होती, पण तेवढ्यात तिला रखमाचे शब्द आठवले. तुझं रक्ताचं नातं आहे, ती म्हणाली होती, म्हणून तुला त्या घरात ते दिसलं आणि आता म्हणूनच तिच्या हातून आजीचा चेहरा कागदावर उतरला होता. आसपास एक भीतीनाट्य खेळलं जात होतं, पण तिला स्वतःकडे त्या नाटकातील प्रधान भूमिका मुळीच यायला नको होती. रघु मामा उठला. त्याने भिंतीतलं एक कपाट उघडलं आणि आतून फोटोंचे दोन तीन अल्बम काढले. त्यातले फोटो चाळता चाळता तो एकदम म्हणाला, हा हा असतो. उठून तो सोनाली समोर आला आणि तिच्या समोर उघडा अल्बम धरून म्हणाला, बघ. समोर जुना सोपिया रंगाचा फोटो होता, पण त्या फोटोतल्या चेहऱ्याकडे एक नजर टाकताच सोनालीला ओळख पटली. हा चेहरा तिने कागदावर काढला. आजी, तुला मुद्दाम दाखवलं म्हणजे तुझ्या मनात काही शंका राहायला नको. अल्बम मिटत रघुमामा म्हणाला, तुला आजी आठवते का ग सोने? अगदी लहानपणी कधीतरी पाहिल्याचं अगदी अंधुक अंधुक आठवतं, पण चेहरा वगैरे मला काही लक्षात येत नाही, सोनाली म्हणाली. रघुमामाने अल्बम मधला फोटो दाखवण्यापूर्वीच सोनालीची खात्री पटली होती की आपल्या हाताने आजीचा चेहरा रेखाटला गेलाय. मला वाटतं आता सर्वांनी झोपायची तयारी करायला हवी, आई उठत म्हणाली. एकदा का चर्चा सुरू झाली की शेवट असणार नाही आणि रात्रीच्या वेळी शक्यतोवर या विषयावर काही चर्चा करू नये असं मला वाटतं. चला. खरं तर प्रत्येकाचं मन विचारात गर्क झालं. झोपेची कल्पना सर्वांना पसंत पडली. सोनाली खोलीत आली.
तिने समोरची पश्चिमेकडे उघडणारी खिडकी आधी बंद केली. अर्थात दारं खिडक्या बंद करून गोष्टी नजरेआड होतात, पण नाहीशा होत नाहीत. समोरच्या खोलीतून आईबाबांच्या बोलण्याकडे, शेजारच्या खोलीतून रघुमामाच्या हालचालीचे आवाज येत होते. ब्रश पेस्ट घेऊन ती बाथरूममध्ये गेली. दात घासून तोंड धुवून परत आली. झोपण्याची तयारी करायला लागली. आजचा सगळा दिवस विलक्षण घडामोडींचा होता. आधी ते फोटो, मग रघुमामाने दिलेली मथुची ओळख आणि आता तिच्या हातून रेखाटलं गेलेलं ते आजीचं चित्र. त्यात रघुमामाच्या तर्काची भर पडलेली. रात्री झोप येणार नव्हती हे उघड होतं. या विचारांचं मंथन चालणार होतं आणि ते नैसर्गिकच होतं. खोलीच्या दाराचा आवाज आला. रखमा खोलीत आली. रखमा, सोनाली म्हणाली, काय ग, काही काम आहे का? काम असं नाही, पण तुला काही सांगायचंय. मग त्यासाठी अशी रात्रीची वर आलीस ती? उद्या सकाळी सांगितलं असतं तर नसतं का चाललं? वाटलं मला आत्ता सांगावं. ठीक आहे, सांग ना, नीट बस तरी. रखमा खुर्चीची पाठ हाताशी धरून खुर्ची मागे उभी राहिली. सोनाली, कोकणाची गोष्ट वेगळी आहे. अगं देशावरच्या माणसांना सुद्धा इथल्या आयुष्याची सवय व्हायची नाही, आणि तू तर परदेशात राहिलेली, तुला तर अजिबातच कल्पना नसणार. तुला नवल वाटलं असेल, शेजारच्या घरात असले प्रकार चालतात, तरीही माणसं अशी घम्मपणे कशी राहतात? अगं अशा एकाकी अंधाऱ्या जागीच असले प्रकार होतात. देशासारखी इथे माणसांची दाटी झाली, सगळीकडे विजेचा लखलखाट झाला की मग या असल्या गोष्टी कानावर यायच्या नाहीत. मी म्हणाले होते ना, भीतीचीही सवय होते. अगं अगदी खरं आहे. तुला दोन तीन उदाहरणं सांगते. मी माझ्या गावात भाले यांच्याकडे कामाला होते. घराणं भिक्षुकीचं, पण लग्न मुंजी असली कार्य करणार नाही. दहाव्या बाराव्याला जेवायला जाणार आहे म्हणजे जरा खालच्याच लाईनीतले. ऐसपैस घर होतं, मागे स्वयंपाकघर होतं, स्वयंपाकघरामागे विहीर होती, मोरी होती, तिथेच मागचं दार होतं. संध्याकाळच्या आमच्यापैकी कोणी म्हणजे कोणीही त्या बाजूला जात नसत. मागच्या दारामागे ही किर्र झाडी, वस्ती नाही, दिवा नाही, वाट नाही. पण रोज संध्याकाळी मागच्या दाराबाहेरून रडण्याचे, विवळण्याचे आवाज यायचे. औशीची वेळ. मालकिनीच्या कानावर गेलं की त्या उडदाच्या लाडवांची टोपली आणि खराटा घेऊन यायच्या. मागचे दार उघडायच्या, दोन लाडू या बाजूला, दोन लाडू त्या बाजूला असे टाकायच्या आणि तेवढ्याने विवळणं थांबलं नाही तर हातातला खराटा खालच्या पायरीवर आपटून ओरडायच्या, जाता की नाही मसनात, हाणू एकेकाला. मग ते विवळत विवळत दूर दूर जायचे. जे कोणी दारापाशी जमले होते. हा अगदी रोजचा प्रकार. माझ्या मावशीच्या गावाला गेले होते. तिथे असा सावकाराचा वाडा होता. मोठा दुष्ट माणूस तो, त्याचा बाप, त्याच्या बापाचा बाप, सगळे एक जात नतद्रष्ट, साऱ्या गावाचे शिव्याशाप खाणारे. सावकार अपघातात मेला. खरं तर मेला की कुणी मारला कळायला मार्ग नाही. जगात एकटा आला होता, एकटाच गेला, बेवारशी.
सगळीकडे वदंता. खूप धन जमा करून ठेवलं होतं. शेवटी कुणीतरी वाड्यात जायला धीर केलाच. त्याला काही दिसलं का कशाने तरी त्याला धरलं. वेड्यासारखा किंचाळत बाहेर पडला आणि मग कुणीतरी वाड्याला आग लावून दिली. तेल पाणी दिलेल्या तुळ्या, कडीपाट, खांब, जिने असे धडाधड पेटले. पण पाहणारे लोक सांगतात वाडा रिकामा नव्हता. वाड्यात काहीतरी होतं. तुळ्यावासे पेटले, भिंती कोसळल्या आणि लाकडाचा सांगाडा धडाधड जळत होता. तेव्हा पाहणाऱ्यांना ते दिसलं. आगीत काहीतरी सापडलं होतं, पेटलं होतं. या तुळईवरून त्या तुळईवर उड्या मारत होतं. अगदी वाड्याची राख राख होईपर्यंत त्याची धडपड चालली होती. वास्तूला धरून बसतात ना, मग वास्तू सोडता येत नाही. रखमा, काय भलतं भलतं सांगतेस? भलतं भलतं नाही, तुला कळू दे की इकडे या गोष्टी सर्रास चाललेल्या असतात. मतीचं मला काय माहीत नव्हतं. सकाळची किनाऱ्यावर जाते म्हणून गेली आणि परत आली नाही तेव्हाच मनात शंका आली. त्या घराने वैर साधलं. पण ती गेली ती गेलीच, मला दिसली नाही. पण सोनाली, मी सुद्धा त्या घराभोवती चकरा मारल्यात आणि एकदा जेव्हा तिच्या आवाजात हाक आली, आई आई ये ना, तेव्हा माझी खात्री झाली तिचा शेवट त्या घरातच झालाय. पण तुम्ही काही केलं नाही. कुणासाठी? तिच्यासाठी? ती काय आता जिवंत होती का? ती काय आता पाहण्यासारख्या अवस्थेत होती का? बाईंना, तुझ्या आजीला सगळं काही माहीत होतं. मी डोळे पुसत घरात आले तसं मला विचारलं, काय झालं ग रखमे? तसे मी सांगितलं बाईंना, त्या घरात त्या घरात मथी आहे. बाईंनी आधी विचारलं, बोलली नाहीस ना? दार उघडलं नाहीस ना? जेव्हा नाही नाही म्हटलं तेव्हा त्या म्हणाल्या, मग ठीक आहे. मग जरा वेळाने विचारलं, तुला माहीत आहे ना मथी तिथे असणार नाही? निदान असली तरी हाका मारण्यासारख्या अवस्थेत असणार नाही. तुला माहीत आहे ना ती मागेच केव्हा तरी गेली. नाही कसं म्हणणार? हो म्हणावंच लागलं. आता ध्यानात ठेव. बाई म्हणाल्या, तिथं काहीही दिसलं तरी ते खरं नसतं. कोणाचाही आवाज येईल, पण कशावरही विश्वास ठेवायचा नाही. सगळी बनवाबनवी असते आणि सगळं कशासाठी माहितीये का? कुणीतरी बोलावं, फसावं आणि दार उघडावं यासाठी. आता तुला सांगते रखमा, मीच त्याला तिथे कोंडून घातलंय. सोनालीच्या चेहऱ्याकडे पाहत रखमा म्हणाली, सोनाली, तुला भिववण्यासाठी मी हे सांगत नाहीये, तर तुझी भीती कमी करण्यासाठी सांगते. त्या घरात काहीही नाही असं खोटं सांगणार नाही. तिथे काहीतरी आहे. काय आहे, कशासाठी आलंय, केव्हा आलंय याच्या खोलात जायची जरुरी नाही. फक्त एक ध्यानात ठेव, तुझ्या आजीने त्याला त्या घरात कोंडून ठेवलंय. तेव्हा असा जीव मुठीत घेऊन वावरायची जरुरी नाही. आपण आपलं काम करावं, आपल्याला हवं तसं जगावं, फक्त त्याच्या वाटेत जाऊ नये. म्हणजे मग भ्यायचं काही कारण नाही. आलं का लक्षात? आता शांत झोप. सोनालीच्या खांद्याला एक हलका स्पर्श करून रखमा खोलीतून निघून गेली. तिचं दांडेकर कुटुंबियांशी नातं केवळ मालक नोकर यापेक्षा फार वेगळं होतं. घरात ती हक्क गाजवत होती, पण घराच्या रक्षणाची मोठी जबाबदारीही तिने आपल्या खांद्यावर घेतली होती. तिच्या शब्दांनी आपल्याला काही प्रमाणात तरी धीर आलाय ही गोष्ट सोनालीला स्वतःशीच मान्य करावी लागली.
केवळ कोरड्या शब्दांनी धीर येत नाही ही गोष्ट तिला माहीत होती, पण रखमाचे शब्द कोरडे शब्द नव्हते. ती त्या कठोर अनुभवातून गेली होती आणि मगच सोनालीला धीराचे दोन शब्द सांगत होती. शेजारच्या घरात काय काय वावरत असतं याचा अनुभव आल्यावरही आधी आजीबरोबर आणि मग एकट्याने या ओसाडवाडीवर राहणाऱ्या रखमाला हे शब्द बोलण्याचा अधिकार नसला तर मग कोणाला असणार होता? सोनाली झोपायला वळली तेव्हा तिला जाणवलं शरीराचा आणि मनावरचा ताण खासच हलका झालाय. रात्री आपली झोप अस्वस्थ असेल किंवा चाळवली जाईल ही सोनालीची भीती अगदी निराधार निघाली. शारीरिक तसा मानसिक थकवा आपली किंमत वसूल केल्याखेरीज राहत नाही आणि आदला दिवस तर मानसिक उलाढालीचा होता. कितीतरी गोष्टींवरचा तिचा अंदाज एकदम बदलला होता. वाडीवरच्या सर्वच घटकांना नवीन परिणामं जोडली गेली होती. जाग आल्यावर काही वेळ ती पलंगावरच आरामात लोळत पडली होती आणि विचार करीत होती. काही एका अपवादात्मक रीतीने ती या नाट्यमय प्रसंग मालिकेत गुंतली तर होतीच, मग आता निदान तिला आपली माहिती तरी अगदी परिपूर्ण करून घ्यायला हवी. रखमाने काल बरीच माहिती दिली होती, पण सोनालीची अशी कल्पना होती की शब्द किंवा वाक्य गाळलेल्या परिच्छेदासारखी तिची हकीकत होती. पुन्हा एकदा तिला बोलती करायला हवी. आणि रघुमामा त्यातल्या त्यात तिच्याशी मोकळेपणाने बोलणारा तोच एक आणि या दांडेकर कुटुंबाशी दीर्घकाळचा संबंधित, आधी बाबांचा मित्र म्हणून आणि मग तर प्रत्यक्ष नात्यानेच बांधला गेलेला. ती खाली आली तेव्हा सुदैवाने रघुमामा स्वयंपाकघरात भेटला. तो चहाची वाट पाहत होता. रखमाने त्याच्याबरोबरच सोनालीचाही चहा बनवून दिला. चहा घेऊन होताच कप टेबलावर ठेवत सोनाली म्हणाली, मामा चल ना बीचवर जाऊया, हवा किती छान आहे. जाऊया की, नो प्रॉब्लेम. तो स्वतःच्या शब्दांवर मोठ्याने हसला. एवढं हसण्यासारखं काय? सोनालीनं विचारलं. तू एवढ्यातच इंडियात आलीस नाही का? एक जपानी मोटरसायकलची टीव्हीवर जाहिरात यायची, त्यात एक जाडसर बुटका जपानी प्रत्येक प्रश्नाला अगदी वाकून नो प्रॉब्लेम असं उत्तर द्यायचा. खरं तर त्याला विचारलेला एक प्रश्नही समजत नसे. ती जाहिरात बरीच पॉप्युलर झाली होती. निघायचं का? मी कपडे आणतेच वरून. सात आठ मिनिटात दोघं बाहेर पडले. सोनालीच्या खांद्याला तिच्या कपड्यांची पिशवी लटकावलेली होती. समुद्रापर्यंत पोहोचायला पंधरा एक मिनिटं लागली. किनाऱ्यावर पोहोचल्या पोहोचल्या रघुमामा रेतीत बसकण मारून बसला. सोने, मी काही पाण्यात उतरणार नाही, तू खुशाल जा. नक्की? अगदी नक्की. सोनाली पाण्यात शिरली. पाणी कमरेच्या वर येण्यासाठी तिला जवळजवळ अर्धा फरलांग चालावं लागलं. त्या कोमटसर खाऱ्या पाण्याने शरीरातला सारा थकवा शोषून घेतला. इतकं हलकं आणि प्रसन्न वाटायला लागलं. तिचं समाधान झाल्यावर ती पाण्याबाहेर आली. तिने अंगाभोवती एक मोठा टॉवेल गुंडाळून घेतला आणि दुसऱ्याने केस पुसायला सुरुवात केली. केस पुसता पुसता ती रघुमामापाशी येऊन बसली. मामा, काल रात्री रखमा त्या दुसऱ्या घराबद्दल बरंच काही सांगत होती. मामा काहीच बोलला नाही. आता माझ्यापासून काही लपवून ठेवायची आवश्यकता नाही. मामा, तुला त्या घराचा काय अनुभव आला ते सांग बरं. सोने, आपल्याला इथे एक दोन दिवस राहून परत जायचंय. कशासाठी हव्या चौकशा? मामा, मला एकच सांग, तुला काही अनुभव आला होता का? तू जर नाही म्हणालास तर मी गप्प बसेन. सांग बरं.
आला होता. रघुमामा हातात एक खडा घेऊन त्याने खालच्या रेतीत रेघोट्या मारित होता. खूप खूप पूर्वी आला होता. मी आणि गोविंदा त्यावेळी शाळेत होतो आणि शनिवार रविवारच्या सुट्टीसाठी मी इथे वाडीवर आलो होतो. आमच्याबरोबरची म्हणजे ती फक्त मथीच. खरं तर आम्ही दोघंच दिवसभर एकमेकांबरोबर असायचो. असेच सकाळचे समुद्रावर आलो होतो. लहानपणच काही वेगळं असतं बघ. आम्ही अगदी तासन तास पाण्यात डुंबत बसायचो. तसा हा किनारा अजिबात धोक्याचा नाही. त्याने घरच्यांना कधीही काळजी वाटायची नाही. असेच तास दोन तास डुंबल्यानंतर आम्ही परत चाललो आणि वाटेवरचं ते दुसरं घर होतं. रघुमामा बोलायचा थांबला. आमच्या कानावर प्रत्यक्ष असं काही आलं नसलं तरी आम्हालाही कुणकुण लागली होती. शिवाय आम्हाला सतत ताकीद दिलेली असायची की त्या घराच्या आसपास फिरकायचं नाही. पण शब्द मोडला नाही तर ती मुलं कसली. आता तुला बाबा अगदी गंभीर अबोल वाटतात ना? तेव्हा गोविंदा विलक्षण हूड होता. सारख्या काही ना काही उचापती करीत असायचा. आईबाबांची बोलणी खायचा. त्या घराच्या सावलीत आम्ही थांबलो. बघायचं का रे खिडकीतून आत डोकावून? गोविंदाने विचारलं. गोविंदा, तुझ्या आईने काय सांगितलंय? त्या घराच्या आसपास फिरकायचं सुद्धा नाही, आठवतं? मी म्हणालो. खरं तर माझ्याही मनात उत्सुकता होतीच. ते वयच तसं असतं. नुसतं व्हरांड्यातून पाहायला काय हरकत आहे रे? गोविंदा विचारत होता आणि पावला पावलाने त्या घराच्या दिशेने पुढे सरकत होता. मुला मुलांच्यात भूताखेतांच्या, समंद, हडळ, पिशाच्यांच्या गोष्टी नेहमीच चाललेल्या असायच्या. पण आमच्या गोष्टीतून वेळ रात्रीची असायची. रिकाम्या घरात मेणबत्तीसारख्या ज्योती हलताना दिसतील, माळ्यावरून नाहीतर तळघरातून विवळण्याचे आवाज येतील. स्वच्छ सूर्यप्रकाशात भर दिवसा काही वेडवाकडं दिसू शकेल ही कल्पना ही बालमनाच्या पलीकडची होती. चल रे, नुसतं बघूया खिडकीतून, गोविंदा म्हणाला आणि त्याच्या मागोमाग मीही पुढे आलो आणि आम्ही वरांड्यात पोहोचलो. उन्हातनं सावलीत आल्यानं असेल पण तिथे अगदी गार वाटत होतं. इतकी शांतता होती की पायाखाली रेती सरकत होती. तिचाही आवाज ऐकायला येत होता. सोने, तुला अगदी खरं सांगू का, इतकी वर्ष होऊन गेली पण तो प्रसंग अगदी कालच घडला असल्यासारखा अगदी अगदी स्पष्ट आठवणीत आहे. असणारच, अजिबात विसरून जाण्यासारखा नाही. तू पुढचा भाग पाहिलाच आहेस. मध्ये मोठं दार आहे, दोन्ही बाजूंना दोन दोन खिडक्या आहेत आणि सकाळी मागचा देखावा उन्हात उजळलेला असतो. आतली खोली अंधारात असते. देखाव्याच्या प्रतिबिंबाशिवाय इतर काहीही दिसत नाही. हो, सोनाली म्हणाली. तिची ती आठवण ताजी होती. दोन्ही तिन्ही खिडक्यांतून आम्ही आत पाहिलं, काही दिसलं नाही. म्हणजे घरात असतं तर सामान दिसलं असेल, पण लक्षात राहण्यासारखं दुसरं काही दिसलं नाही. मनात निराशा आली आणि सुटल्यासारखंही वाटलं. चल तिकडनं बघूया, गोविंदा म्हणाला आणि घराचा वळसा घालून आम्ही मागच्या बाजूला आलो. म्हणजे आपल्या घरातून दिसते ती बाजू. तिकडे पण व्हरांडा आहे आणि खिडक्यांची रांग आहे. तिकडच्याही सगळ्या खिडक्यांतून पाहत पाहत आम्ही शेवटच्या खिडकीपाशी आलो. मला वाटलं आतापर्यंत एकाही खोलीतून आम्हाला काहीही आत दिसलं नव्हतं. तेव्हा जरासा बेसावतपणा आला होता. अर्थात मनात मागे असाही विचार आला असला पाहिजे, आपण घराच्या बाहेर आहोत, दिवसाची वेळ आहे, हाकेच्या अंतरावरच घरातली माणसं आहेत, भ्यायचं काही कारणच नाही. शेवटच्या खिडकीतून आत पाहिलं. खिडकीतून आत उन्हाचा कवडसा पडला होता. खोली अगदी उजळून गेली होती. खोलीत एक पलंग होता आणि पलंगावर ती बाई बसली होती. रघुमामाच्या आवाजात एवढाही बदल झाला नव्हता, त्यामुळे त्याचे ते शब्द अनपेक्षित होते. अर्थ समजायला एक दोन सेकंद जावे लागले आणि मग सोनाली एकदम ताठ झाली. भर उन्हातही शरीरावरून सरसरता काटा गेला. रघुमामा तिच्याकडे पाहत होता. त्याचा चेहरा जरासा ओढला गेला होता. डोळ्यात मोठे चमत्कारिक भाव होते. तो स्वतःशीच मान हलवत होता. अरे रघु, ती बघ काकू, गोविंदा म्हणाला. ती बघ खाटेवर बसलीये. मी खिडकीतून आत पाहिलं. मग मलाही गोविंदाची काकू ओळखायला आली. पण ही इथे कशी? आम्हा सगळ्यांना माहीत होतं गोविंदाची काकू मुलाला घेऊन घरातून निघून गेली होती. रघु, आपल्या लहान मुलांना खोटं सांगितलेलं असणार. अरे तिच्या घरातच कोंडून ठेवलेली असणार. वेड्यांना घरात कोंडून ठेवतात ना. माझ्या मनाचा तर फार गोंधळच झाला होता. मी काकूकडे नुसता पाहत होतो, पण तिच्या अंगावर हे असलं कसलं पातळ होतं. ती तर एखादी शंकरपाळ्याच्या डिझाईनची सोलापुरी चादरच वाटत होती. वय लहान असलं तरी मला एवढं माहीत होतं की पातळावर असे प्रिंट नसतात. तेवढ्यात गोविंदाने नखाने खिडकीच्या तावदानावर टकटक असा आवाज केला. काकूंची मान एकदम वर आली. मोठे मोठे डोळे आणि उलटे, म्हणजे डोळा काळा आणि बुबुळं पांढरी. मग काहीतरी बोलायला तिने तोंड उघडलं. आधी वाटलं तोंडात दातच नाहीत, मग दिसलं दात काळे होते. गोविंदा पळ, मी म्हणालो, पण विचार खूप वेगाने येतात. आचार्याला काही ना काही वेळ लागतोच. ती बाई काही झपाट्याने हलली होती. एव्हाना खिडकीपाशी पोचली होती. खिडकीच्या काचेला चेहरा लावून पाहत होती. काळ्या दाताच्या तोंडाने हसत होती. मग कसे तरी धडपडत आम्ही व्हरांड्यातून खाली उतरलो होतो आणि घराच्या दिशेने धूम पळत होतो. पण गोविंदाला एक शहाणपणा सुचला. आम्ही घरात गेलोच नाही. पळत पळत सरळ सुपारीच्या बागेत गेलो. दमछाक होईपर्यंत पळालो आणि शेवटी विहिरीच्या काठापाशी जाऊन थांबलो. असे घाबऱ्या घाबऱ्याने सरळ घरात गेलो असतो तर सगळंच बिंग फुटलं असतं. हजार प्रश्नांना उत्तरं द्यावी लागली असती आणि बोलणी खावी लागली असती ती वेगळी. दम यायला आणि डोकं शांत व्हायला काही वेळ हवाच होता आणि अर्थात चर्चेलाही. गोविंदा, ती काही तुझी काकी नव्हती, मी म्हणालो. पण दिसायला अगदी काकूसारखी होती की नाही, तो विचारत होता. लांबून दिसली असेल तशी, पण डोळे बघितलेस का, दात बघितलेस का, आणि अंगावरचा ते चादरीचा पातळ बघितलेस का? छे, काकू तर मुळीच नव्हती. पण गोविंदा, काहीतरी होतं खास, तिच्यासारखं दिसणारं. म्हणूनच आपल्याला त्या घरापाशी फिरकायची बंदी होती. मी आईला विचारून पाहतो, गोविंदा म्हणाला. तुला काहीही सांगणार नाहीत, मी म्हणालो आणि झालंही तसंच. पहिलं उत्तर, तुला कशासाठी हव्या त्या चौकशा, आणि मग काय काय दिसलं हे सांगताच पाठीत धपाटा. सांगितलं होतं ना त्या घराकडे फिरकायचं नाही म्हणून. त्या आठवणीनं रघुमामाला हसू आला. <laughs> पण मग गंभीर होत तो म्हणाला, आता हसू येतं, पण त्यावेळी आम्ही दोघं काय भ्यायलो होतो. आजकालचं हे मानसशास्त्र सांगतं, मुलांच्या शंकांचं निरसन करा.
त्यांनी आम्हाला काय काय स्पष्टीकरण दिली असती? खरं तर त्यांनाच माहीत नव्हतं, कोणासच माहीत नव्हतं त्या घरात खरोखरच काय आहे ते. आणि सोने, अजूनही कोणालाही माहिती नाही. मग आम्हाला ते काय सांगणार? धाकटपटचा दाखवून मोठेपणाचा अधिकार गमावून ते आमची तोंड बंद करू शकत होते. तेवढं मात्र त्यांनी केलं. सोनालीने जरा वेळाने विचारलं, मामा, तुमची दोघांची आठवण जर इतकी प्रखर होती तर मग मोठे झाल्यावर तुम्ही काही शोध घ्यायचा प्रयत्न का नाही केलात? कसा शोध घ्यायचा? कशाचा शोध घ्यायचा? जंगलातून किंवा जाळीतून एखादा हिंस्र श्वापदाची गुरगुर कानावर आली तर माणूस त्या जागेपासून शक्य तितका दूर राहतो, हो की नाही? जंगलात जाऊन शोध घेणारा किंवा त्या जाळीत डोकावणारा एखादा हरीचा लाल असेलही, पण आम्ही आपली साधी माणसं, चार पावलं दूर राहणाऱ्यांपैकी. अरे पण वाडीवर येत राहिलात, इथे मुक्काम करत राहिलास. हो, तुझी आजी इथेच होती ना? रखमा म्हणाली होती. त्या घरापासून लोकांना वाचवण्यासाठी आजी एकटीच वाडीवर राहिली होती. सर्वांची आजीवर केवढी भिस्त होती. वेळ किती गेला होता. सूर्य चांगलाच वर आला होता. उन्हाचा आता चटका जाणवत होता. तिचे केस केव्हाच वाळले होते. डोक्यावरचा टॉवेल झटकून टाकत ती उठली. तिच्याबरोबर रघुमामा उठला. न बोलता ते घराकडे गेले. वाटेवर अर्थात ते दुसरं घर लागलं. स्वतःच्या सावलीच्या निशब्द कोशात गुरफटून बसलेलं. अनेकांना त्याचे अनेक पैलू दिसले होते. रखमाला एक, तिला दुसरा, मामा आणि बाबांना आणखी वेगळा. गोष्टी वरवर नाटकी वाटल्या तरी त्यांच्या गर्भात क्रूर आणि पाशवी शक्ती होती यात तीळ मात्र शंका नव्हती. पण त्या घराचं एक कसं विलक्षण, विपरीत, विसंगत आकर्षण होतं. आताही तिला अगदी मनोमन वाटत होतं व्हरांड्यातल्या खिडकीतून डोकावून आत पाहावं. आणि तिची खात्री होती, रघुमामा बरोबर नसता तर ती खात्रीने त्या घराच्या व्हरांड्यात गेली असती. एकामागून एक असं वेगवेगळ्या खिडकीतून तिने डोकावून पाहिलं असतं. विपरीत आणि विषारी आकर्षण. घराजवळून ते दोघं गेले तेव्हा ती घरापासून शक्य तितकी दूर रघुमामाच्या दुसऱ्या बाजूने चालत होती. पाहिलं, रघुमामाने सांगितलेला त्या घराबद्दलचा अनुभव हा तितकाच भीतीदायक. पुढे नेमकं सोनालीला त्या घराबद्दल काय काय माहीत होणार ते आपण पाहूया पुढल्या भागात. नारायण धारप यांची भयकथा चेटकीण हा भाग आपल्याला आवडल्यास आपले अभिप्राय नक्की द्या. आणि हो, आपलं Manushree Arts हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.